तर नमस्कार मित्रांनो, म- आपण आज मराठी चित्रपटसृष्टी जी एक भव्य दिव्य स्वरूपात सुरू झालेली आहे किंवा सुरू आहे,
नमस्कार. हा बोल. आणि मुख्यत्वे मराठी माणसानं चालू केलेली आहे.
त्या सृ- चित्रपटसृष्टी किंवा त्या चित्रपटसृष्टीतला मराठीचा जो सुवर्णकाळ आहे, आपण त्याविषयी आज थोडंसं हितगुज किंवा चर्चा करूयात. आपले नेहमीचे पार्टनर, <laughs> आपले सहकारी लोकेश मुगवणकर आज आपल्यासोबत आहेत आणि मी स्वतः वैभव गौरकर.
नमस्कार.
marathi Words साठी आपण आज हा छोटासा podcast आणि शूट करतोय किंवा तुमच्या समोर मांडतोय.
इथे शूट करत आहोत.
दादासाहेब फाळके या चित्रतपस्वी माणसाने परदेशातली जी काही चित्रपट बनवण्याची जी कला आहे ती आपल्या देशात आणली.
चला नको म्हणू, आजच्या आजच्या पिढीला कळलं पाहिजे की ती टेक्नॉलॉजी होती.
टेक्नॉलॉजी होती आणि तो एक सर्वात मोठा आज उद्योग सुद्धा आहे.
हा, आणि ती आपल्या मराठी माणसानं चालू केली
म्हणजे ती एका मराठी माणसानं सुरू केली आहे.
भारतात.
अं, पहिला मराठी चित्रपट राजा हरिश्चंद्र हा शनिवार तीन मे एकोणीसशे तेरा या दिवशी अं, प्रसारित झालाय. आणि त्यानंतर अं, मूकपटांची एक सिरीज त्यांनी किंवा एक मूकपटाची एक मालिका त्यांनी आपल्या भारतवर्षाला दिली आहे.
त्याच्या आधी मी तुला एक विचारतो, म्हणजे आपण प्रेक्षकांना सांगू की दादासाहेब फाळकेंनी ते कसं, म्हणजे आपण म्हणतो की दादासाहेब फाळकेंनी चित्रपटाची सुरुवात केली, ती नेमकी कशी केली त्याबद्दल आपण थोडं दोन चार शब्द सांगितले की हा.
प्रेक्षकांना सांगूयात, सांगितलं सांगून ते की त्यांनी एक चित्रपट बघितला होता, कुठला तरी अं, मूकपट होता जो इंग्रजांच्या काळातला, इंग्रजांनी जो आणलाय तो त्यांनी एक चित्रपट बघितलाय.
हम्म. हम्म.
आणि त्यांच्या असं लक्षात आलंय की हे आपण बघतोय येशू ख्रिस्त ना बहुतेक तो चित्रपट होता. आणि तो चित्रपट त्यांनी बघितला की असे जर आपण रामकृष्ण दाखवले, असे जर आपले आपण हिरो जर पडद्यावर दाखवले तर ते आपली संस्कृती जर आपण पडद्यावर दाखवली तर ती लोकांना जास्त रुचेल, आपल्या इथल्या लोकांना.
हम्म. म्हणजे आपली संस्कृती हम्म.
म्हणून त्यांनी ती कला एक अवगत करण्याचा प्रयत्न केलाय किंवा ती शूटिंग कशी, अ, ती त्याचं प्रदर्शन कसं होते, त्यांचे कॅमेरे काय आहेत याचा अभ्यास करण्यासाठी ते इंग्लंडला गेले. इंग्लंडवरून त्यांनी ती सर्व यंत्रसामुग्री मागवली, घरातल्या सर्व वस्तू विकून, म्हणजे घरावर तुळशीपत्र ठेवून त्यांनी मुख्यत्वे करून ती सर्व आपणस केलंय.
हम्म. मुख्य ठेवून मुख्यत्वे
वेळ प्रसंगी त्यांनी कर्ज काढलंय. त्यांचे काही हितचिंतक किंवा सहकारी जे होते त्यांनी त्या काळात त्यांना मदत केलेली आहे. आणि अशा रीतीने खूप मोठा संघर्ष आहे हा, म्हणजे एक उद्योग सुरू करण्याचा हा जो काही संकल्प आहे. इंग्लंडवरून जाऊन त्यांनी ती यंत्रसामुग्री आणि ती कला हे सगळं शिकून त्यांनी पहिला चित्रपट बनवायला घेतला. आणि अर्थातच तो होता राजा हरिश्चंद्र.
नक्कीच.
म्हणजे राजा हरिश्चंद्र, तारामती आणि रोहिदास यांचं जे संपूर्ण आयुष्य आहे, म्हणजे एक अं, राजपद भोगलेला मा- व्यक्ती तो नंतर त्यांच्याच गुरूंच्याच अ, आज्ञेमुळे म्हणा किंवा काही तांत्रिक ते जे काही आहे त्यांचे वरदान किंवा शाप जे त्या काळातील जे काही होते आपल्याकडे, त्या मार्फत म्हणजे किंवा त्यामुळे त्यांनी ते राजपद सोडून त्यांनी ते राज अ, स्वप्नात जे काही दान केलं होतं त्यामुळे ते त्यांनी प्रत्यक्षही पुन्हा एकदा दान करून टाकलंय. अशा आशयाचा एक तो एक चित्रपट त्यांनी बनवलाय. आता या चित्रपटात काय काय अडचणी आल्यात हे त्यांचं एक अ, आत्मचरित्र आहे दादासाहेब फाळकेंचं, की माझी जीवनगाथा किंवा असंच काहीतरी नाव आहे.
कोणतं?
अ, ते आत्मचरित्र, त्या आत्मचरित्रात त्याचा संपूर्ण उल्लेख आहे की तो त्यांना काय काय त्यांना ते संघर्ष करायला लागला.
हां, मार्ग. दादासाहेब फाळके हे फक्त एक नाव नव्हतं, तो एक विचार होता.
बरोबर.
दादासाहेब फाळके आपल्याला अभिमान असला पाहिजे की दादासाहेब फाळके हे महाराष्ट्रात जन्मले, आपल्या मराठी मातीत रुळलेले मान माणूस आहे.
बरोबर.
कारण की आजकालच्या ज्या हिरोईन आहेत, कोणी असो आपण नाव नाही घ्यायचं, सगळ्या हिरोईन एक जेनजी तुम्हाला जे आवडणाऱ्या सगळ्या हिरोईन आहेत, त्या फक्त दोन्ही हिरो हिरोईन दोन्ही ते फक्त एका नावासाठी धडपड करतात, एका पुरस्कारासाठी धडपड करतात.
एक्स वाय झेड <chuckles> सर्व हिरो आणि हिरोईन दोन्ही.
ते नाव म्हणजे दादासाहेब फाळके पुरस्कार
कारण की त्यांच्या नावाने भारत सरकार अ, चित्रपटसृष्टीमध्ये काम केलेल्या लोकांना जीवन गौरव पुरस्कार प्रदान करत असते.
प्रदान करतात.
ते आतापर्यंत मला वाटते
<clears throat> दादा दादासाहेब फाळके पुरस्कार हा कोणालाही ऐऱ्या गैऱ्यांना कोणाला भेटत नाही.
मिळत नाही, मिळत नाही.
त्यासाठी मेहनत मेहनत लागते, तुमचं तपश्चर्या लागते, तुमचं कौशल्यपणाला लागतं, तेव्हा तो पुरस्कार भेटतो.
तपश्चर्या लागते. कौशल्य मिळतो.
तर आपल्या भारतीय चित्रपटसृष्टीमध्ये तो पुरस्कार एकतर Rajinikanth, the great Rajinikanth, Amitabh Bachchan, Lata Mangeshkar आणि विनोद खन्ना अशा निवडक लोकांनाच तो पुरस्कार भेटलेला आहे.
हो, the great Rajinikanth, Amitabh Bachchan, गाणं कोकिळा भारताच्या, या निवडक लोकांना मिळाला आहे. हो. आणि हा पुरस्कार म्हणजे काय हे आजच्या जेनजी लोकांना आपल्याला काही कळणार नाही तेवढं, म्हणजे त्याचा त्याचा अर्थही त्याला लागणार नाही.
नाही, त्यांना कळणारही नाही, लागणार नाही. आणि तो म्हणजे आपण जो म्हणतो मराठी चित्रपट, आपण काय करतो, आपण लोकांनी काय केलेलं आहे मराठी माणसांना आपले आपण पाय ओढलेले आहेत.
पाय ओढलेत, बरोबर आहे.
खरं सांगायचं गेलं तर भारतावर मराठी माणसानं चित्रपट चालू केला, पण त्याच्यावर राज्यात बॉलिवूड करते. ही एक शोकांतिका आहे की कुठेही जा तुम्ही, सगळ्यात जास्त पिक्चरचा बोलबाला आहे जो बॉलिवूडचा आहे.
आहेच आहे, ही शोकांतिका आहे बॉलिवूडचा.
हा, बॉलिवूड, हा मराठी नाही, ती आपली साऊथ ती आपली शोकांतिका.
त्याच्यानंतर टॉलिवूड आहे, मराठी पण नाहीये. त्यानंतर टॉलिवूड येतात, ते जे साऊथचे मूवी येतात ते. हा,
मराठी माणसाने चालू चालू केलेला जो बिझनेस आहे, व्यवसाय आहे, तो बॉलिवूडकडे का गेला? आणि बॉलिवूड चालतंय कुठून? मुंबईतून. मग हे हे आपल्याला हे आपण आता राजकारणातूनच चाललो, बरं ठीक. कट.
नाही थोडं विषयांतर होईल. मी अजून एक तुला एक विषय सांगतोय, थोडंसं विषयांतर होईल.
हा हा
चित्रपटसृष्टीमधून आपण पुन्हा एकदा राजकारणाकडे जाऊयात.
हा
परंतु अजून तुला एक गोष्ट सांगतो राजकारणातली, की भारतीय स्वातंत्र्याचा जो लढा आहे तो लढा सुरू असताना काँग्रेसचं जे अध्यक्षपद होतं ते गोपाळकृष्ण गोखलेंकडे होतं.
हम्म. हम्म.
ते म- मवाळ गटाचं नेतृत्व करत होते काँग्रेसमधल्या.
हम्म.
आणि लोकमान्य टिळक हे मराठी होतं, तेही काँग्रेसमधल्या जहाल गटाचं नेतृत्व करत होते.
जहाल.
म्हणजे मवाळ गटाचं नेतृत्व गोपाळकृष्ण गोखले यांच्या रूपानं महाराष्ट्रात होतं, जहाल गटांचं नेतृत्व सुद्धा अं, आपल्या लोकमान्य टिळकांच्या रूपानं महाराष्ट्रातच होतं. तिसरं नेतृत्व स्वातंत्र्यवीर सावरकरांचं, हे सुद्धा महाराष्ट्र सावरकरांचं अं, क्रांतिकारांचं नेतृत्व केलं. आणि आता आता हे बघ, जहाल गटाचं नेतृत्व लोकमान्य टिळकांचे यांच्या रूपानं महाराष्ट्रात, मवाळ गटाचं गोपाळकृष्ण गोखले यांच्या रूपानं महाराष्ट्रात आणि क्रांतिकारकांचं नेतृत्व सुद्धा सावरकरांच्या रूपाने महाराष्ट्रात.
गोखले. सावरकरांच्या. हम्म.
तीनही नेतृत्व महाराष्ट्रात असताना एक गांधी आला आणि सगळं क्रेडिट घेऊन गेला.
हम्म.
<laughs> आता तेच याच्याबद्दल झालंय की आपण मराठी चित्रपटसृष्टी निर्माण केली, मोठी सुद्धा केली, आपल्याकडे तो दर्जा सुद्धा आहे, तरी सुद्धा बॉलिवूड.
पण क्रेडिट कोण खाते? बॉलिवूडवाले.
तर मग इथूनच आपल्याला तोच धागा पकडून आपल्याला मराठीचा झेंडा खांद्यावर घेऊन, आपल्या मराठी चित्रपटाचा झेंडा खांद्यावर घेऊन त्यांना आपल्याला डोक्यावर घेणं हे आपल्याला सर्वात आवश्यक आहे मराठी माणसांसाठी.
तुला माहिती आहे का वैभव, महाराष्ट्रात कसं आहे, महाराष्ट्रामध्ये सगळं आहे. तुला माहिती आहे का, दि- अं, आपल्याकडे टॅलेंट आहे, आपल्याकडं देखणे पण आहे, ब्युटिफुल आहे, सगळं सगळे.
हो, सौंदर्य आहे. कोकण आहे हा. आपण आज जो आम्ही कोकणात आलोय, सध्या आम्ही कोकण दौऱ्यावर आहोत आणि हा कोकण एवढा सुंदर आहे की या सौंदर्याचं वर्णन म्हणजे कुठंच अं, देशात अवर्णनीय आहे.
कोकण आज आम्ही जो हम्म, त्याला अवर्णनीय आहे. हम्म, कणाकणात कोकण म्हणतात आणि मनामनात कोकण, हे बरोबर आहे.
तर कोकण म्हणतात. हा, आपण चिपळूण, मी सध्या चिपळूण मध्ये आहोत कोकण दौऱ्यात.
आज मी त्या इथं येऊन स्वतः
आता समोर समोर आपण जात राहू.
पण ते येऊन इथं येऊन कळलं की कोकण का श्रेष्ठ, स्वर्ग का म्हणतात ते आज कळालं.
कोकण काय आहे, स्वर्ग का म्हणतात. हा, तर पुढचा पुढचा विषय.
मराठी माणसात चुकतं काय माहिती आहे का वैभव? महाराष्ट्राकडे टॅलेंट आहे, अं, सौंदर्य आहे, अं, नटे आहेत, नटी आहेत, नट आहेत, सगळं आहे.
हो,
पण ते कसणारा नट, कसणारा दिग्दर्शक नाही.
कसणारा दिग्दर्शक नाहीये.
आपल्याकडे तुला सांगतो दिग्दर्शक कोण आहे, संजय जाधव, रवी जाधव, हे दोनच येतात, चार चार जणात घेऊन पिक्चर बनवतात.
हो, जाधव कंपनी.
हे आता हे नाव सांगायचं तुला माहित नाही, हे तुला सगळं माहित आहे.
हो, आपण आडनावाचा उल्लेख टाळूया.
नको, हा तुला माहिती आहे रवी जाधव, संजय जाधव दोन दिग्दर्शक सोडले तर आपल्याकडे तसं पाहायला गेलं तर अजून एक जोडला तर नागराज मंजुळे.
केदार शिंदे पण एक त्या लिस्टमध्ये घेऊयात.
ते आत्ता आत्ता आता नवीन जॉईन झालाय, कारण त्याचे पिक्चर कट करू जाऊ दे.
हा हा
नागराज मंजुळे आत्ता जोडल्या गेलाय.
हो.
हम्म? आता बॉलिवूडची फळी बघतो, अं, साजिद नाडियाडवाला, ऑल ओव्हर इंडिया घेतला आपण.
हो हो,
साजिद नाडियाडवाला आहे, अं, तिकडचा तो भन्साली आहे, अजून लोकेश कनगराज आहे.
संजय लीला भन्साळी. हा.
हे सगळे मिळून चित्रपट जे बनवतात ते पूर्ण ऑल ओव्हर इंडिया बनवतात.
हो
आणि रवी जाधव आणि अं, ब- संजय जाधव हे फक्त महाराष्ट्रापुरते मर्यादित आहेत.
हो.
म्हणून आपला चित्र मराठी मराठी चित्रपट जे ते भारतभर जात नाही.
पुढचा भाग बघण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.